पोलादपूर तालुक्यातील तुर्भे खुर्द गावातील जमिनीच्या जागेबाबतचा राग मनात धरत भावानं सख्ख्या भावावर लोखंडी रॉडनं हल्ला करत मारहाण केल्याची घटना दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घडली असून जखमी भावास पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी मुंबई इथं हलवण्यात आलं आहे.
तुर्भे खुर्द गावातील मनोहर शंकर उतेकर हे सायंकाळच्या सुमारास घराच्या बाजूकडील पडवीत असलेल्या विटा पाहत होते. त्याचवेळी त्यांचे भाऊ सहदेव शंकर उतेकर यांनी मागील जागेच्या वादातून लोखंडी रॉड हातात घेत मनोहर यांच्यावर डोक्याच्या डाव्या बाजूला त्याचप्रमाणे हातावर हल्ला करत जखमी केले. जखमी मनोहर यास नातेवाईक यांनी रुग्णालयात दाखल केले. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करत मुंबई या ठिकाणी हलविण्यात आले आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.
माझे वडील म्हणजे ते काय रानात गेलेले आणि रानातून त्यांनी काय विटा आणल्या त्यांच्या घराच्या, म्हणजे त्यांची पोल्ट्री तुटलेली ना, तर त्यातल्या विटा आणल्या आणि त्या पडवीत अशा ठेवत होते. तितक्यात माझा चुलता आला, लहान चुलता, आणि त्यांनी विटा पायाने उडवून टाकल्या की इथे तू बांधकाम करायचं नाही. वाचावाची झाली आणि नंतर त्यांनी घरातून रॉड आणला. आता माझ्या वडील बोलतात की मला असं वाटलं नाही की तो एवढा प्रा प्राणघातक हल्ला करेल म्हणून, पण म्हणून ते हे झाले, बेसावध राहिले आणि त्यांनी आले आणि त्यांच्या डोक्यात रॉड इथे मारलं डोक्यात आणि नंतर हातावरती आणि नंतर ह्या दुसऱ्या हातावरती. आणि एवढ्या अवस्थेत माझे वडील तिथल्या आमच्या गल्लीतले कोणी आले नाहीत त्यांना वाचवायला. आणि मी एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती राहते, मी बुद्रुकमध्ये राहते. आणि तशा अवस्थेत माझे वडील माझ्याकडे येत होते. तितक्यात साडेपाचच्या एस टीला ज्या महिला आल्या त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं, मनीषाताई तुम्ही असाल तशा जा, तुमचे वडील रक्ताच्या थारोळ्यात आहेत, पण तुमच्या माहेरी जाऊ नका, तुमच्या माहेरच्या घरात जाऊ नका, तुम्हाला धोका आहे, एवढंच बोलल्या त्या. सहदेव शंकर उतेकर माझे चुलते, चार नंबर. ह्याच्या अगोदरही त्यांनी माझ्या वडिलांना असंच केलेलं आहे, केस चालू आहे कोर्टात अजून. आणि माझे वडील अपंग आहेत याची त्याला दया नाही आली की बाबा एक पायाने अपंग असलेल्या माणसावर आपण हल्ला करतोय, याचा परिणाम काय होईल. म्हणजे तू एक प्रकारचा मनुष्य जातीला काळिंब आहेस आणि कीर्तनात जातोयस, पांडुरंगाचा हरिनाम करतोयस, हा तू काय जगाला न्याय देणार? खून करा, खराबे करा आणि पांडुरंगाचं नाम हे करा. तुला माझं तर असं म्हणणं आहे की त्याला परमात्मा मिळणार नाही, त्याला नरक यातना भोगायला लागतील, माझा जरी चुलता असला तरी, कारण का त्यांनी भरपूर गुन्हे केलेले आहेत. गळ्यात माळकरी माळ घालायची आणि गावात जाऊन सांगायचं, प्रचार करायचा, आम्ही कीर्तन कारण हरिनाम गाणारे आणि दारू पिणारे बेकार. मी दारू पिणाऱ्यांची पण बाजू घेत नाही, पण ते तरी मागे पुढे तरी बघतात की बाबा आपण ह्या गुन्हा करतोय, पण ह्याच्या गळ्यात माळ असून ह्याने असं कसं काय नशेत असल्यासारखा केला गुन्हा, स्वतःचा सक्का भाव, आणि त्याला दया कशी नाही आली सरकारकडे? कारण का तो पहिल्या ह्याच्यात पण सुटलेला आहे, केस चालू आहे, केसचा तारखा चालू आहे.
प्रतिनिधी Devendra Darekar, N T V news Marathi, Poladpur, Raigad.